विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
ईश्वर स्वरूप भाविक हो, भगवंताची भक्ती करतो त्याला भक्त म्हणतात. भक्तांचे चार प्रकार आपण पाहिले. कोणते कोणते? आविष्कृत भक्त, अंगीकृत भक्त, पुरस्कृत भक्त आणि अधिकृत भक्त. अधिकृत भक्त म्हणजे काय? तर भगवंताचा ज्या भक्तांवर अधिकार असतो सामान्यतः त्यांना अधिकृत भक्त बोललं जातं. पण याहीपेक्षा भगवंताचा भक्तांवर अधिकार, याहीपेक्षा भक्तांचा जिथे भगवंतावर अधिकार असतो ना त्यांना अधिकृत भक्त म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल, संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल, संत शिरोमणी पांडुरंगाचे प्रेम भांडारी नामदेव महाराजांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल. भक्तांचा भगवंतावर अधिकार असतो. वारकरी संप्रदायामध्ये हे विशेष आपल्याला पाहायला मिळतं. भगवंताचा भक्तावर नाही तर भक्तांचा भगवंतावर अधिकार आहे. खरं तर जगद्गुरु तुकोबारायांचं जीवनचरित्र जर आपण पाहिलं तर तुकाराम महाराजांची अवतार परंपरा, तुकोबारायांचं वर्णन करताना तुकोबारायांचं सांसारिक जीवन पाहावं लागतं, तुकाराम महाराजांचं संकटग्रस्त जीवन पाहावं लागतं, तुकाराम महाराजांचं साधक दशेतलं जीवन पाहावं लागतं, तुकाराम महाराजांचं सिद्ध दशेतलं जीवन पाहावं लागतं, तुकाराम महाराजांचं स संत जीवन पाहावं लागतं. मायबापांनो, एक प्रक्रिया आहे. असं म्हणतात की संसारी माणसांपेक्षा पारमार्थिक साधनेला निघालेला साधक हा कधी श्रेष्ठ असतो. पारमार्थिक साधना करणाऱ्यांपेक्षा सिद्धावस्थेला पोहोचलेला श्रेष्ठ असतो आणि सिद्धावस्थेला पोहोचलेल्यांपेक्षा संत श्रेष्ठ असतात. म्हणून तर बोललं जातं ना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. कलियुगामध्ये साधू संतांना श्रेष्ठत्व दिलेलं आहे आणि त्या संतांचा सहवास. मग अशा संतांच्या घरी, अशा भक्तांच्या घरी प्रत्यक्ष देव काम करत असतो आणि अशा भक्तांचा भगवंतावर अधिकार असतो. तुकाराम महाराजांचं जीवनही तसंच आहे. काय असतं, दोन गोष्टी आहेत, प्रपंच आणि परमार्थ. प्रपंचामध्ये व्यवस्थेला महत्त्व दिलं जातं आणि परमार्थामध्ये अवस्थेला महत्त्व दिलं जातं. व्यवस्था आणि अवस्था. प्रपंचात संसारामध्ये व्यवस्था नसेल तर मग काही अर्थ नाही आणि परमार्थामध्ये अवस्था नसेल तर काय अर्थ नाही आहे. तुकाराम महाराज एका अवस्थेला पोचलेले आहेत की प्रत्यक्ष भगवंत ज्यांच्या घरी काम करतोय. तुकाराम महाराजांच्या अवतार परंपरेचा मागोवा जर घेतला आपण तर अवतार परंपरेचा अंबरीश, प्रल्हाद, अंगद, उद्धव, नामदेव, नामदेव महाराजांचा अवतार तुकाराम महाराज, जगद्गुरु तुका अवतार नामाचा संप्रदाय सकळांचं येथून असं बोललं जातं. जसं अवतार परंपरेचा मागोवा आपण घेतो तसा तुकोबारायांच्या वंश परंपरेचा जर मागोवा घेतला तर तुकाराम महाराजांच्या वंश परंपरेचा मागोवा घेत असताना विश्वंभर बाबा आणि आमाई माता यांना दोन मुलं होती, हरी आणि मुकुंद. इथून पुढे ती वंश परंपरा तुकाराम महाराजांची सांगितली जाते. मी ती गोष्ट सांगेल तुम्हाला की विश्वंभर बाबा आणि आमाई माता हे पंढरीच्या पांडुरंगाचे एकनिष्ठ भक्त.
वारीच्या निमित्ताने पंढरपूरला जावं, चंद्रभागेमध्ये स्नान करावं, पांडुरंगाचं दर्शन घ्यावं आणि भगवंताचं नामस्मरण करत करत परत देहूला यावं. इतका एकविध भाव होता, इतकी श्रेष्ठ भक्ती होती की एके दिवशी विश्वंभर बाबांच्या स्वप्नामध्ये पांडुरंग परमात्मा आले आणि पांडुरंगाने सांगितलं, आता तुला माझ्याकडे येण्याची गरज नाहीये, मीच तुझ्यासाठी देहूमध्ये आलोय. आंबियाच्या वनात ज्या ठिकाणी तुळशी बुक्क्याचा सुगंध सुटलेला असेल ना, तिथून तुम्हाला घेऊन ये. रात्री पडलेलं स्वप्न सकाळी उठल्यानंतर विश्वंभर बाबांनी आपल्या धर्मपत्नी आमाईला सांगितलं, गावकऱ्यांनी एकत्र घेतलं, आंबियाच्या वनात गेले आणि जिथं तुळशी बुक्क्याचा सुगंध सुटला होता तिथे जाऊन पाहिलं तर प्रत्यक्ष भगवान परमात्मा रुक्मिणी आईसाहेबांसहित नजरेत पडला. अतिशय आनंद झाला, माझा देव माझ्यासाठी आलाय, माझा देव माझ्यासाठी आलाय, माझा देव माझ्यासाठी आलाय. वाजत गाजत पांडुरंगाच्या आणि आईसाहेबांची स्थापना केली आणि मग विश्वंभर बाबांची आणि आमाई मातेची पांडुरंगाची सेवा चालू झाली. ह्यांना दोन मुलं होती, हरी आणि मुकुंद. मग दोघंही राजदरबारामध्ये होती, परत चक्राला दोघेही मारली गेली. मुकुंदाची बायको मुकुंदाबरोबर सती गेली. हरीची जी बायको होती ती गरोदर होती, हरीची बायको होती ती गरोदर होती, तिला मुलगा झाला, त्याचं नाव विठोजी, विठोजीचा पदाजी, पदाजीचा शंकर, शंकरचा कानया, कानयाचे बोलोबा आणि बोलोबा कनकाई मातेच्या पोटी जगद्गुरु तुकाराम महाराजांचा जन्म झाला. पण तुकाराम महाराज जन्माला येण्या अगोदर सात पिढ्या भगवंत तुकाराम महाराजांच्या घरी नांदत होता. म्हणजे तुकाराम महाराज अधिकृत भक्त आहे. मी तुम्हाला प्रमाण देतो, नांदे तया घरी दैवत पंढरीचे, धन्य पुण्यरूप कैसा झाला संसार, देव भक्त तुझा नाही विचार. हा संतांचा, हा भक्तांचा अधिकार असतो. आता हा हे हे माझं प्रवचन जे पाहत असतील त्या माता भगिनींना लगेच लक्षात येईल. नांदन हा शब्दाचा अर्थ माता भगिनींना पटकन लक्षात येईल. नांदन म्हणजे माता भगिनींनो, आपण आई वडिलांच्या घरी राहत असता आणि नवऱ्याच्या घरी नांदत असता. आई वडिलांच्या घरी राहणं असतं आणि नवऱ्याच्या घरी नांदणं असतं. माझं बोलणं तुमच्या लक्षात येईल. नांदणं जिथं असतं तिथं पारतंत्र असतं. माता भगिनींनो, जेव्हा माता भगिनी आई वडिलांच्या घरी असतात त्यावेळेस त्या राहत असतात, तर तिथं कदाचित मनाच्या मालकीन असतात, तिथं फारसं काही दडपण नसतं, आई वडिलांचं प्रेम असतं. पण जेव्हा तुम्ही नांदण्यासाठी नवऱ्याच्या घरी जाता तेव्हा तिथं पारतंत्र आहे. तिथे सासू सांगेल ते ऐकावं लागतं, सासरा सांगेल ते ऐकावं लागतं, नवरा सांगेल ते ऐकावं लागतं, नणंद सांगेल ते ऐकावं लागतं. अर्थात माता भगिनींना तुमचं डेडिकेशनच निराळे. खरं तर भाविक हो, ह्या स्त्री जन्माचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पहा ना, म्हणजे लहानाचं मोठं आई वडिलांच्या घरी व्हायचं आणि एका क्षणात आई वडील ज्याच्याबरोबर लग्न लावून देतील त्याच्याबरोबर सात जन्म संसार करण्याच्या शपथा खायच्या. केवढं मोठं समर्पण आहे, केवढं मोठं समर्पण आहे. पण जिथं नांदण असतं ना तिथं पारतंत्र्य असतं, तिथं स्वातंत्र्य नसतं. आणि तुकाराम महाराजांच्या घरी देव नांदत होता. नांदे तया घरी दैवत पंढरीचे, धन्य पुण्यरूप कायसा झाला संसार, देवभक्त तुझा नाही विचार. म्हणजे अधिकृत भक्त त्याला म्हणतात की जिथं तुम्हाला मी अनेक उदाहरणं सांगेल अनेक उदाहरणं सांगेल की जनाबाईंबरोबर तो काम करू लागायचा, अर्थ तिथं भक्तांचा भगवंतावर अधिकार आहे. तसं भगवंताचा भक्तावर नाही तर भक्तांचा भगवंतावर जिथे अधिकार असतो त्यांना अधिकृत भक्त म्हटलं जातं. आणि नाथ महाराज तसेच अधिकृत भक्त आहे. नाथ महाराजांच्या जीवनातले असे अनेक प्रसंग आहेत की प्रत्यक्ष भगवान परमात्मा नाथ महाराजांचं पडेल ते काम ऐकत होता. कसं ऐकत होता ते आपण पाहूयात. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.